देगलूर शहर में हर साल की तरह इस साल भी महा रक्तदान शिविर का आयोजन किया गया है. जैसे कि देख सकते हैं, देगलूर शहर में बड़े पैमाने पर नौजवान तथा अ, यहाँ पर महिला भी बड़े पैमाने पर अ, रक्तदान दे रही है और हमारे साथ जुड़ चुके हैं मुफ्ती साहब. क्या कहेंगे, पिछले साल की तरह इस साल भी बड़े पैमाने पे आज अ, जो नौजवान है उन्होंने भी बढ़ चढ़ के हिस्सा लिया है और जिसके अंदर लेडीज आज बढ़ चढ़ के हिस्सा लिए.
सबसे पहले तो मैं हमारे शहर के नौजवानों को दिल की गहराइयों से मुबारकबाद पेश करता हूँ. साथ साथ हमारे शहर के तमाम कायदीन को भी मुबारकबाद पेश करता हूँ. ये सब लोग मिलकर, एक साथ मिलकर जो है इस अजीम शान प्रोग्राम को कामयाब बनाने के लिए जद्दोजहद कर रहे हैं और माशाअल्लाह उसका नतीजा आप देख रहे हैं कि शहर से लोग जौक दर जौक भागे चले आ रहे हैं हज़रत सैयद शाह ज़ियाउद्दीन रिफाई रहमतुल्लाह अलैह की याद में अपना खून दान करने के लिए, अतिया करने के लिए. उसके अलावा जो लोग अभी तक नहीं पहुँचे हैं, मैं तमाम शहरियान देगलूर से मुअद्दबाना दरख्वास्त करता हूँ, वो जल्द से जल्द पहुँचकर अपना खून दान करें हज़रत वाला के नाम पर.
अ, सर, काय सांगाल मुजीब साहेब की आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर देगलूर शहरामध्ये आज रक्तदान शिबिर जो दरवर्षी आपण आयोजित करत असतो आणि आज मोठ्या प्रमाणे आज महिला सुद्धा सहभागी झाल्या आहेत.
आजच्या या महारक्तदान शिबिरामध्ये दरवर्षीप्रमाणे आपण रक्तदानाचं आपण शिबिर आयोजित करतो. अ, विशेष हे आहे की रक्तदानाचं जे शिबिर आहे हे फेब्रुवारीच्या नंतर बऱ्याच ठिकाणी होत नाही आणि मार्च, एप्रिल, मे या महिन्यामध्ये रक्ताचा फार मोठा तुटवडा असतो. तर देगलूर मुस्लिम बांधव आणि तमाम उलेमा यांच्या माध्यमातून आपण हा एक उत्कृष्ट उपक्रम राबवत आहोत. तर अ, आपले जे सामाजिक आणि आमचे जे धार्मिक जे अ, हे आहेत, अ, आणि मौलाना अनिसुर रहमान साहेब, अ, काझी हमीद अली तन्वीर साहेब, अ, यानंतर खैसर देशमुख साहेब, निसार भाई आणि सोएब मौलाना या सर्वांच्या अ, स्मृतीसाठी आणि त्यांच्या अ, मरणोत्तर पुण्याईसाठी आपण ह्या शिबिराचं आयोजन करतो. तर यावर्षी अ, आमचा हा म- पाचशेच्या वर रक्तदान करण्याचा आमचे नियोजन आहे. दरवर्षी तीनशे, तीनशे दहा, तीनशे तेरा असे आजपर्यंत झालेले आहेत आणि आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आजपर्यंत आपण चारशे सदुसष्ट हा अ, जे जास्तीत जास्त रक्तदान आपण दिलेलं आहे. तर आज आमची अपेक्षा आहे की हे पाचशेच्या वर संख्या जाण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि आज अ, महिलांसाठी विशेष अ, इथं नियोजन केलेलं आहे. यासाठी त्यांच्यासाठी अ, वेगळा एक सेक्शन तयार करण्यात आलेलं आहे आणि रक्त घेणारे आणि व्हॉलंटियर हे सर्व महिला आहेत. तर यासाठी विशेष करून आपण महिलांसाठी आपण विनंती करतो की त्यांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि या पुण्य कामामध्ये आपला सहभाग नोंदवावा.
बाजिद भाई, गए साल से इस साल कुछ बढ़ बढ़ गए क्या यहाँ पर गए साल से?
जी हाँ, सुबह से ही जिस तरह से लोगों की यहाँ पर भीड़ जमा है, उससे हम इस बात का अंदाज़ा लगा सकते हैं कि इंशाल्लाह आज हम पाँच सौ से ज़ायद यहाँ पे ब्लड बैग्स डोनेट करेंगे.
फिर मामो, जैसा कि देख सकते हैं कि यहाँ पर देगलूर शहर में हर साल की तरह इस साल भी बड़े पैमाने पे आज महारक्तदान शिविर आयोजन किया गया है. जैसा कि इसके अंदर और इतना बढ़ाई जाएगी महिलाओं के खास.
नहीं, इंशाअल्लाह इस साल तो ऐसी उम्मीद है कि तमाम उलमा इकराम अपने अपने तरीके से अवाम को अदबन गुजारिश किए वाले हैं और हर समाज के लोग इस काम में इस साल हिस्सा ले रहे हैं और हर सामाजिक लोग बिना कोई पॉलिटिकल लाइन के हर आदमी एक तान करने की नीयत से देगलूर शहर के अंदर नांदेड़ डिस्ट्रिक्ट का सबसे बड़ा ब्लड डोनेट अगर कहीं कार्यक्रम होता है तो देगलूर में हमारे बुजुर्गान दीन जो मौलाना अनीसुर रहमान साहब, हाजी हामिद तनवीर अली साहब, फैसल देसाई और हमारे निसार भाई, ये तमाम जो मरहुमों के नाम पे ये एक जो हमेशा उन्होंने अपने जानिब से एक अवाम में और कौम में मदद की ये रखते थे, इसलिए उनके नाम पे पिछले छः साल से लगातार ये काम हो रहा है और इस काम में हर आदमी बढ़ चढ़ कर आके काम अपना अपना हिस्सा इसमें ये।
अविनाश लेंबार जोडले गेले आहेत, तर काय सांगाल की आपण सुद्धा रक्तदान रक्तदान शिबिरामध्ये महा रक्तदान शिबिर जो आयोजित करण्यात आला, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा नवयुवक तरुण तरुणी याच्यामध्ये भाग घेत असतात.
प्रथमतः मी या संयोजन समितीचा एक देगलूर शहरातील जबाबदार नागरिक म्हणून त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो की सर्वात आता आम्ही भरपूर उपक्रम देगलूर शहरात राबवतो, पण सर्वात अवघड काम आहे ब्लड डोनेशनमध्ये ब्लड डोनेट त्या जनजाग जागृती करून जास्तीत जास्त अ, आपल्याकडे ब्लडचे डोनेटर करणं. तरी मी देगलूर शहरातील सर्व युवक मित्रमैत्रिणींना अ, नम्र नम्रपूर्वक आवाहन करतो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्ये स- संख्येने रक्तदान करून आपल्या या अ, कार्यामध्ये सहभाग व्हावा.
जैसा कि एडवोकेट मोहसिन साहब जी हमारे साथ जुड़ चुके हैं. सर, आप यहाँ पर आए हो और हर साल की तरह इस साल भी बड़े पैमाने पे आज यहाँ पर महारक्तदान शिविर जो देगलूर में आज हर साल की तरह आज छठवां साल चल रहा है और पिछले साल से ज्यादा इस साल लोगों ने, नौजवानों ने अपना हिस्सा दिया है इसके अंदर.
देखिए, पिछले छः सात साल से जो हज़रत सय्यद शाह जियाउद्दीन रफ़ाई रहमतुल्लाह अलैह के नाम से और उसके अंदर देगलूर के जो बुज़ुर्ग शख्सियात थे और जो नौजवान जो सियासतदान भी थे और जो समाज में काम करने वाले थे, उनका नाम से जो ये एक जो अतिये खून का प्रोग्राम जो रखा जा गया है, जिसके अंदर लोगों के अंदर एक यानी कि जमा और लोगों को इकट्ठा करने के लिए हमारे देगलूर के जो उलमा हैं, हमारे जो मुफ्तियान हैं, उन्होंने जो लोगों को आह्वान किया है, उसकी वजह से ज़्यादा से ज़्यादा लोग पिछले छः साल से आकर नौजवान भी लोग जो है अपना अतिया खून दे रहे हैं. लेकिन इस साल की खूबी ये है कि इस साल यानी कि एक जनाना इंतज़ाम भी अलहदा रखा गया है और औरतें भी उसके अंदर हिस्सा ले रही हैं। तो ये बहुत बड़ी बात है कि ऐलान के लिए जो है, ऐलान के बाद जो है औरतें भी उसमें हिस्सा ले रही हैं। मेरा ये मानना है कि अतिया खून ये जो है, ये खून किसके लिए जा रहा है, किसका है, इसकी पहचान नहीं हो सकती। आज के ज़माने में इंसान की पहचान करके इंसान के अंदर दुश्मनी पैदा की जा रही है, लेकिन खून जो है ये निकालने की, इंसान के जिस्म से निकालने के बाद में वो पहचाना नहीं जा सकता कि ये खून किसका है और किसे देना है। तो ये किसी की ज़िंदगी बचा सकता है, लेकिन खून बहाना ये किसी की ज़िंदगी ले सकता है, लेकिन खून अतिया करके खून किसी को देना ये ज़िंदगी बचा सकता है सकता है। इसलिए मैं देगलूर के नौजवानान को और हमारे यहाँ के जो आलिम दीन हैं, मुफ्तियान हैं, इनका शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने समाज के अंदर एक जागृति पैदा की, एक एक जो है बहुत अच्छा प्रोग्राम यहाँ अरेंज किया गया है। मैं सबका शुक्रिया अदा करता हूँ, नौजवानों का ख़ास तरीके से शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने बहुत बढ़ चढ़ के हिस्सा लिया है। खुदा।
धोंडीबा मेस्त्री जी आपल्यासोबत जोडले गेलेत. मेस्त्री साहेब, काय सांगाल की एवढं महा रक्तदान शिबिर जे दरवर्षी सहा वर्षापासून आयोजित करण्यात येते, नौजवान तरुण याच्यामध्ये महिला सुद्धा सहभाग घेतलेला आहे, तुमचं काय मत आहे?
पहिले सुरू मी हजरत जियाउद्दीन रफाई यांच्या मार्गदर्शनाखाली संघटना जे आहे, आपले धर्मगुरू असतील, माजी नगरसेवक असतील, आजी नगरसेवक असतील, ज्यांनी आणि तरुण मंडळीला जे त्यांनी रक्तदान करण्यासाठी प्रोत्साहन केले त्याबद्दल मी त्यांचं पहिले सुरू धन्यवाद मानतो. कारण का रक्तदान म्हणजे हे महान दान आहे, जीवदान आहे. एक माणसाला रक्त दिलं म्हणजे एका माणसापासून शंभर माणसं वाचू शकतात, असं रक्तदान शिबिराचं हे महत्त्व आहे. आणि ज्यावेळेस बाबासाहेबांनी म्हणले होते की माझ्या शरीरामध्ये रक्ताचा एक थेंब असेपर्यंत मी राष्ट्राची सेवा करीन. रक्ताचं थेंब म्हणजे एवढं महत्त्वाचं आहे की रक्त हा माणसाला जीवदान देतो. माणसाला रक्त हा मिसळल्यानंतर कोणी कोणाची जात किंवा धर्म किंवा पंथ नाव त्याला येत नाही, परंतु रक्त हा पाण्यासारखा आहे, अनमोल आहे, निसर्गाचं देण आहे. जसं पाणी आहे तसं रक्तसुद्धा माणूस जन्मल्यानंतर त्याच्या अंगामध्ये जे रक्त तयार होतो आणि तो जीवदान देण्यासाठी हा रक्त उपयोगात येतो. तरी ह्या आता जे महिला मंडळ जे याच्यामध्ये सहभाग घेतलेले आहेत, जास्ती करून महिला मंडळ येत नाहीत. इस्लाम धर्मामध्ये जे महिला मंडळाला जास्तीत जास्त त्याला बंधनकारक ठेवल्या जाते, परंतु आज जे परिवर्तन होत आहे ह्याच्याबद्दल आज देशाला दुनियाला जरूरत आहे की परिवर्तनाची, म्हणून आज भाईचाऱ्याची जरूरत आहे. आज मी आणि तू म्हणल्यापेक्षा एक दिलानं एक मनानं जर या राष्ट्राला मजबूत करायचं असलं तर शेवटी रक्तदानाची शिबिर आहे, रक्तदानाची गरज आहे. रक्त हा माणसाला तारू शकतो. म्हणून मी सर्व मंडळीचं आणि आपण जे चॅनल आहे आपलं, या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आमची मुलाखत घेतलात आणि आमचे जे बोलण्याचे शब्द आप- लोकांपर्यंत पोहोचू लागलात, त्याबद्दल मी तुमच्या चॅनलला धन्यवाद देतो आणि रक्तदान करणाऱ्याला सुद्धा शुभेच्छा देतो, त्यांचं सुद्धा आभार मानतो. जय भीम, जय भारत.
जसं की आपण पाहू शकता की महेश पाटील जोडले गेले आहेत आणि आज आपल्यासोबत अ, जाकीर सोबत जोडले आहेत आणि सिकंदर देसाई जोडले गेले. महेश पाटील आता सकाळपासूनच आठ वाजल्यापासून रक्तदान शिबिरामध्ये अनेक नवतरुण भाग घेत आहेत. त्याच्यामध्ये यावर्षी महिलांचा सुद्धा समावेश झालेला आहे. तर आपण या महारक्तदान शिबिराच्या आयोजनात आले आहोत, त्याबद्दल काय सांगाल?
रक्तदान महादान, सर्वात श्रेष्ठ जर कोणतं दान असेल तर ते रक्तदान आहे. रक्ताच्या आपल्या एका थांबा थेंबामुळं, एका आपल्या दिलेल्या बॉटलमुळं एका जीवदान, एकाचं जीवदान वाचू शकते, एका कुटुंबाचं जीवदान वाचू शकते. म्हणून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. या ठिकाणी सर्व धर्म समभाव या नीतीप्रमाणे या ठिकाणी सकाळपासून रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू आहे. दरवर्षी या ठिकाणी कमीत कमी हजार लोक तरी, हजाराचा हजारा हजार युवक तरी या रक्तदान शिबिरामध्ये आपलं रक्तदान श्रेष्ठदान या ठिकाणी करतात. मी या ठिकाणी गेल्या वर्षी सुद्धा आलो होतो. अतिशय चांगला कार्यक्रम, अतिशय महान कार्यक्रम या ठिकाणी हा चालू आहे. मी या रक्तदान महाशिबिराला खूप खूप शुभेच्छा देतो. मी सुद्धा अनेकदा रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. मी स्वतः चोवीस वेळेस रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून या असं सर्वात असं कोणतं जर कार्यक्रम चांगला असेल तर ह्या रक्तदान शिबिराचा या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. मी या रक्तदान शिबिराला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व शिबिरार्थीचं आणि रक्तदात्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मोहम्मद जाकीर भाई जोडले गेले आहेत आपल्यासोबत. जाकीर भाई एम I एमचे शहर अध्यक्ष आहेत. जाकीर भाई, इस साल जो पिछले साल भी नौजवानों ने बड़ी मेहनत की थी और इस साल भी मेहनत कर रहे हैं और खून दे रहे हैं और ब्लड डोनर कैंप या महारक्तदान शिविर देगलूर शहर में एक ऐसा कैंप है जो छह साल से चलाया जा रहा है.
बिल्कुल, अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का करम है. तमाम देगलूर शहरियान तरफ जानिब की तरफ से और उलमा इकराम की तरफ से ब्लड कैंप छः साल से मुसलसल लिया जा रहा है और इस साल हमने पूरे यंग जनरेशन नौजवानों ने बात रखी कि भाई इतना बड़ा जब प्रोग्राम हो रहा तो हमारी ख्वाहिश है कि प्रशासन को इसमें इन्वॉल्व किया जाए. ये हमारे कहने पर नांदेड़ के एस पी, कलेक्टर, अपने देगलूर के जितने भी प्रशासकीय अधिकारी है, ये तमाम लोग यहाँ पे शिरकत फरमा रहे हैं और हमारे अपने नांदेड़ ज़िले के खासदार, देगलूर के एम एल ए, ये लोग भी शामिल होंगे. और मैं तमाम नौजवानों से अपील करता हूँ कि इसमें ज़्यादा से ज़्यादा बढ़ चढ़ कर हिस्सा लेके रक्तदान दे.
प्राध्यापक सिकंदर देसाई आ गए यहाँ पर. सिकंदर देसाई जो यहाँ पर इतना बड़े पैमाने पर देगलूर शहर में आज अ, पिछले साल ज्यादा हुए थे, इस साल उससे ज्यादा होंगे क्या?
ये जो कार्यक्रम लिया गया है आज का, मैं सबसे पहले उन सभी को मुबारकबाद देता हूँ और साथ में आपको भी देता हूँ. समी भाई, आप कितनी मेहनत ले रहे हैं. हे जो रक्तदान आहे, हा जो रक्तदान आहे तो समाजासाठी आणि याच्यामधून आपल्याला एक सांगता येईल की राष्ट्रीय एकात्मता म्हणजे रक्त हा सर्वांचा एकच असतो. रक्त सर्वांच्या जीवनासाठी आवश्यक असतो आणि तो सर्वांना उपयुक्त ठरणार आहे. आणि आणि अं, गोरगरिबांना जे एमर्जन्सीमध्ये आहेत त्यांना हा रक्त जीव जीवदान देऊ शकतो. हा जो म्हण आहे ती यातून सिद्ध होते आणि त्यातून जीव वाचला जातो. त्यासाठी मी आमचे देगलूरचे आलिमदीन जे आहेत सर्व, मुख्तार साहेब, आमचे मुफ्ती साहेब जे आहेत त्यांनी अग्रसर होऊन आणि डॉक्टर लाईनमधून आमचे मुजीब साहेब यांनी सुद्धा याच्यामध्ये त्यांचा फार मोठा सहभाग आहे. त्या सर्व प्रत्येक
दरवर्षी मुजीब साहेब याच्यामध्ये सहभाग जास्त त्यांचा आवर्जून असतो.
आवर्जून असतो. हा, म्हणून मी त्यांचा उल्लेख करतो की त्यांनी जास्तीत जास्त जे मेहनत घेत आहेत ते बाकीचे जे लोक आहेत, प्रत्यक्ष समोर राहून काम करणारे, पाठीमागून सहकार्य करणारे, त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जसं की पाहू शकता, देगलूर शहरामध्ये महारक्तदान शिबिर देगलूर शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजित करण्यात आला होता आणि आपण पाहू शकता की इथं मोठ्या प्रमाणात महिला सुद्धा यांच्यामध्ये सहमध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण पाहू शकता देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण की महिलांनी याच्यामध्ये सुद्धा आवर्जून उपस्थिती लाभली आहे. त्यांनी रक्तदान शिबिरामध्ये आयोजित आ- रक्तदान करीत आहेत आणि देगलूर शहराहून आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने दरवर्षीप्रमाणे यावर्षी नवयुवक तरुण तरुणी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि महारक्तदान शिबिर हा शिबिर देगलूर शहरामध्ये अ, हजरत सय्यद शाह जियाउद्दीन रफाई व तसेच हजरत मौलाना सय्यद अनिसुर रहमान व तसेच मरहूम खैसर देशमुख, सय्यद निसारभाई मरहूम आणि तसेच अलहाज काजी हामेद अली तन्वीर साहेब यांच्या खारी अखिल साहेब रहमान साहेब यांच्या यादगारमध्ये जे अ, रह- मरहूम आहेत त्यांच्या या मरहुमीला या रक्तदान शिबिर देगलूर शहरामध्ये आयोजित दरवर्षीप्रमाणे करण्यात येतो आणि आज मोठ्या प्रमाणात देगलूर शहरामध्ये याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि पाहू शकता, कॅमेरामॅन अहमद सह मी सय्यद समी, Meri Awaz News twenty four live, Deglur.
अपने शहर से जुड़ी हर खबर जानने के लिए जुड़े रहें Meri Awaz News चौबीस live के साथ और Meri Awaz News चौबीस को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें.